मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun जेवायला येतो. त्यावेळी आता तो विचारतो, आज जेवायला कुणीच नाही का? मग आता कल्पना म्हणते, अश्विन आणि यांना यायला जरा उशीर होणार आहे आणि तुझी अस्मिताई ही तिच्या फ्रेंड्सकडे गेली आहे. त्यावेळी Arjun म्हणतो, तरी म्हटलं घरात एवढी शांतता कशी, आता मी आरामात आमरस एन्जॉय करणार आहे, असं म्हणून आता तो आमरसावर ताव मारतो. त्यावेळी विमल म्हणते, तुम्हाला जेवढा हवा आहे ना Arjun दादा तेवढा आमरस घ्या, कारण तुम्ही कोर्टामध्ये जे काही केलं आहे ते समजल्यानंतर कल्पना वहिनीने स्वतः तुमच्यासाठी तो आमरस बनवला आहे. त्यावेळी Sayali म्हणते, खरंच आई, आज तुम्ही सर्वजण कोर्टात असायला हवे होतात. आज यांनी जे काही केलं आहे ना ते पाहून तुम्हाला खरंच खूप अभिमान वाटला असता. त्यावेळी आता कल्पना म्हणते, हो खरंच Arjun, अरे Sayali ज्या प्रकारे मला आल्यानंतर सर्व काही सांगत होती ना, खरंच मला तुझा खूप अभिमान वाटला आणि असंच यश तू मिळवत राहा. त्यावेळी कल्पना आणि विमल या दोघीही आता Arjun चं अभिनंदन करतात. पुढे आता Arjun म्हणतो की अभिनंदन करायचे असेल तर चैतन्याचं करा, कारण साक्षीच्या घरात राहून त्याने जे पुरावे मिळवले आहेत ते खरंच कुणाला काम जमलं नसतं. पुढे आता Sayali म्हणते, आई अजूनही साक्षीला माहीत नाही आहे की चैतन्य सर आपल्या बाजूने आहेत, आपल्यासाठी काम करतायत, ते कधी कळणारसुद्धा नाही, कारण चैतन्य सर आपलं काम अगदी चोखपणे पार पडतायत, मला याची खात्री आहे. तेवढ्यातच कल्पनाचं लक्ष आता तिकडे दरवाजाकडे जातं, तर तेथे अस्मिता उभी असते. म्हणूनच कल्पना म्हणते, अस्मिता? तेव्हा ती काहीच बोलत नाही, ती रागातच सगळ्यांकडे पाहत असते. मग आता तू कधी आलीस असं कल्पना विचारते. त्यावेळी अस्मिता म्हणते, तुम्ही जेव्हा गप्पा मारत होतात ना तेव्हाच मी आले आहे. आता हे ऐकल्यानंतर Arjun, Sayali ला आणि सर्वांनाच धक्का बसतो, कारण अस्मिताने ऐकलं तर नसेल ना की चैतन्य हा साक्षीसाठी नाही तर आमच्यासाठी काम करतोय. ही गोष्ट जर अस्मिताला समजली तर मग ती लगेच तन्वीला जाऊन सांगणार आणि तन्वी साक्षीला. हे आता सर्वांनाच माहीत असतं, त्यामुळे सर्वजण जरा घाबरलेले असतात. तर आता दुसरीकडे साक्षी ही खूपच रडत असते आणि म्हणते की I am sorry, मला माफ कर चैतन्य. तो आता खूपच चिडलेला असतो आणि म्हणतो, मला खरं खरं सांग साक्षी, नक्की काय घडलं होतं? कोर्टात जे काही झालं ते खरं आहे का? मग आता साक्षी मनातल्या मनात विचार करू लागते, जर मी खरं सांगितलं तर विलासचा खून मीच केला हे सत्य देखील तुला सांगावं लागेल. त्यावेळी चैतन्य आता मनातल्या मनात विचार करतो की आजच्या आज साक्षीनेच तो खून केलाय हे सत्य मी तिच्याकडूनच वदवून घेणारच. आता चैतन्य म्हणतो, अगं साक्षी सांग ना नक्की काय घडलं होतं तेव्हा? परंतु आता ती काही बोलायला तयारच नसते, ती पूर्णपणे आता त्याला घाबरलेली असते. इकडे कल्पना म्हणते, काय गं तुझं काय चाललंय अस्मिता, तू Sayali ला नेहमी का बोलत असतेस? त्यावेळी अस्मिता म्हणते, का का नाही बोलू शकत? तू नीट ऐकलंय का ती काय म्हणाली ते? त्यावेळी अस्मिता म्हणते, हो ती तेच म्हणाली ना की गोड गोड बोलून आता बरोबर आश्रमातील सगळी लोकं ती इथे आणणार एक एक करून, असंच ना, हेच म्हणायचं आहे ना त्या Sayali ला. त्यावेळी आता Arjun च्या जीवात जीव येतो. मग तो लगेच विषय टाळतो आणि अस्मिताला म्हणतो, अगं अस्मिताई आज आमरस आहे, आता जरा थंड थंड आमरस पिऊन थंड हो, म्हणजे तुलाही जरा कसं बरं वाटेल. त्यावेळी अस्मिता म्हणते, काही नको मला तुमच्याबरोबर आमरस घ्यायचाच नाहीये, असं म्हणून ती आता आतमध्ये जाते आणि जाता जाता विमलाला म्हणते, थोड्या वेळानंतर माझ्या रूममध्ये आमरस घेऊन ये विमल. त्यावेळी Arjun म्हणतो, 5-6 वाट्या चालतील ना? मग आता ती अजूनच चिडते आणि आतमध्ये जाते. त्यावेळी आता ती तेथून गेल्यानंतर Arjun म्हणतो, मम्मा मला वाटलं होतं की अस्मिताईने सगळं काही ऐकलं, आपली वाट लागणार. त्यावेळी आता कल्पना म्हणते, नाही ऐकलं, आणि ऐकलं असतं ना आत्तापर्यंत पूर्ण पनवेलला समजलं तरी असतं की चैतन्य हा साक्षीला धोका देतोय. तेव्हा आता सर्वजण हसू लागतात. त्यानंतर कल्पना विचारते, काय रे, ह्या सगळ्या गोष्टींचा मधुभाऊंच्या केससाठी सुद्धा फायदा होईल ना? तेव्हा Arjun म्हणतो, हो नक्कीच होणार आणि आता काही दिवसातच मधुभाऊसुद्धा सुटणार. तसंही आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे ना, आता सगळं काही अगदी परफेक्ट होणार. त्यावेळी आता अस्मिता हे सर्व बोलणं ऐकते, तिचं जळफळाट होतो. मग आता कल्पना आणि विमल त्या दोघांकडे पाहतच राहतात. तेव्हा आता Arjun म्हणतो की बायको माझ्यासाठी थोडी भाजी घेऊन ये आणि आमरससुद्धा खूप छान झालाय. Sayali पटकन किचनमध्ये जाते. तर अस्मिता आता मनातल्या मनात विचार करू लागते, आता ही सेकंड इनिंग म्हणजे काय सुरू आहे या दोघांचं कळतच नाही. दुसरीकडे चैतन्य हा साक्षीवर खूपच चिडलेला असतो. तो आता तिच्यावर चिडून तिच्याकडूनच सत्य वदवून घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणूनच तो आता म्हणतो की साक्षी, तू माझ्याशी अजिबात बोलू नकोस. तुला जर माझा गमावलेला विश्वास परत मिळवायचा असेल तर तुझ्याकडे फक्त एकच मार्ग आहे, एकच उपाय आहे, तो म्हणजे त्या विलासच्या खुनाच्या रात्री नक्की काय काय घडलं होतं ते तू मला सांगायचंस, आणि जर नाही सांगितलं तर तू माझा विश्वास पुन्हा कधीही मिळवू शकत नाही. अजून एक गोष्ट लक्षात ठेव साक्षी, तू अगं तुला माहीत नसेल परंतु मी तुझ्यासाठी Arjun, त्याच्या घरच्यांना, त्याचबरोबर रविराज किल्लेदारांसारख्या माझ्या गुरूंना मी गमावलंय. त्यामुळे तू कोणतंही पाऊल उचलताना जरा व्यवस्थित उचल. अगं आज कोर्टामध्ये मी या सर्वांसमोर तोंडघाशी पडलो आहे, तुला काहीच त्याचं वाटलं नाही का? तुझ्यावर एवढा जीवापाड प्रेम करणारा माणूस तोंडघाशी पडला आहे. त्यावेळी मनातल्या मनात साक्षी विचार करते की काय करावं कळत नाही. ती आता द्विधा मनस्थितीमध्ये अडकलेली असते. त्यावेळी चैतन्य तिला सारखाच फोर्स करतो, अगं सांग नक्की काय झालंय, तू काहीही मला सांगितलं ना तरीही मी त्यातून तुला नक्की बाहेर काढेन, हा माझा तुला शब्द आहे, असं म्हणून तो तिला खरं खरं बोलायला सांगतो. त्यावेळी साक्षी आता पुन्हा विचार करू लागते, खरंच हा मला या एवढ्या मोठ्या संकटातून सोडवेल का?
तेव्हा तो म्हणतो, सांगतेस ना? ती म्हणते, तू मला खरंच यातून बाहेर काढशील ना? मग आता तो म्हणतो, हो, माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी शपथ घेऊन सांगतो. असं म्हणून तो तिच्या डोक्यावर हात ठेवतो आणि लगेच खुर्ची आणायला जाण्याचं नाटक करतो आणि तेथे मोबाईल ठेवतो, जेणेकरून ते सगळं काही रेकॉर्ड होईल. आता तो साक्षीजवळ बसतो आणि अगदी प्रेमानेच तिला विचारत असतो, सांग नक्की काय झालं ते. दुसरीकडे Priya आणि नागराज हे दोघेही एक सेम टू सेम pratima सारखी डेड बॉडी घेऊन येतात आणि गाडीमध्ये टाकतात. त्या दोघांनाही खूप त्रास होत असतो. त्याचवेळी आता Priya ही तेथे उभी असते, ती प्रचंड घाबरलेली असते आणि मग ती त्या डेड बॉडीकडे सारखी सारखी पाहतच राहते. तेवढ्यातच नागराज आता तेथे येतो आणि तिच्या खांद्यावर हात ठेवतो. ती आता जोरात ओरडते तर नागराज तिचं तोंडच दाबतो. तेव्हा ती म्हणते की जर ही डेड बॉडी उठून बसली, ही डेड बॉडी जिवंत झाली तर मग? तेव्हा तो म्हणतो, सुमनला कॉम्पिटिशन देण्यामध्ये तू मैदानात उतरलीस तर खूप बरं होईल आणि मला वाटतंय काही दिवसानंतर तू उतरणार आहे. बावळटपणाची ही हद्द असते. तेव्हा ती म्हणते, गप्प बसाओ, अचानक तुम्ही हात ठेवला खांद्यावर म्हणून मला भीती वाटली, मला वाटलं त्या प्रेतानेच माझ्या खांद्यावर हात ठेवला की काय. तो म्हणतो, चला आता घरी गाडीत बस. आता गाडीत बसल्यानंतर Priya ही खूपच घाबरलेली असते, ती सारखी त्या डेड बॉडीकडे पाहत असते. तो म्हणतो की त्या डेड बॉडीकडे सारखी पाहू नको, नाहीतर ती जिवंत होईल. तेव्हा Priya म्हणते, गप्प बसाओ, इथे माझ्या पोटात गोळा आलाय, असं म्हणून ती त्याला गप्प करते. इकडे Arjun हा आता काम करत बसलेला असतो. तेवढ्यातच Sayali तेथे येते आणि विचारते, काय काम चाललंय तुमचं? मग आता Arjun काहीही बोलत नाही. तेव्हा ती स्वतःच पाहते आणि म्हणते, मधुभाऊंच्या केसचे मुद्दे काढतायत का? तुम्ही तर खूपच जोमाने कामाला लागलात, आज तर सुनावणी झाली आहे. Arjun म्हणतो, मी पुढची तारीख लवकरच मागवून घेणार आहे. तेव्हा Sayali म्हणते, का बरं? तेव्हा तो म्हणतो, एकदा काही केस संपली तर मी तुम्हाला असं म्हणून तो थांबतो. खरं तर त्याला म्हणायचं असतं की मी तुम्हाला प्रपोज करणार आहे. Sayali ला आता खूपच आनंद होतो. ती म्हणते, बोला ना पुढे, हे काय करणार आहात मधुभाऊंची केस संपल्यानंतर? तेव्हा Arjun आता पटकन उठतो आणि म्हणतो, अहो मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना की मधुभाऊंची केस लवकरात लवकर एका वर्षाच्या आत संपवेन म्हणून, पण मी माझं प्रॉमिस पाळू शकलो नाही म्हणून मला खूप गिल्टी फील होते. त्यावेळी आता Sayali ला खूपच वाईट वाटतं. नंतर Arjun थेट मुद्द्यावरच येतो आणि म्हणतो, आपण हे तर सिद्ध केलं आहे की साक्षी त्या रात्री पार्टीमधून निघून दुसरीकडे गेली होती. त्यावेळी पुढे Arjun म्हणतो, आणि आजच चैतन्य काहीतरी ट्रिक वापरून साक्षीकडून म्हणजे किलरकडून पुरावे आता मिळवणार आहे. आता हे ऐकता Sayali ला खूप आनंद होतो. ती देवी आईकडे लगेच प्रार्थना करते की चैतन्य सरांना त्यांच्या कामामध्ये यश दे देवी आई. त्यावेळी Arjun हसतच तिच्याकडे पाहतो.
दुसरीकडे चैतन्य आता साक्षीला सारखाच विचारत असतो की साक्षी अगं सांग ना, नक्की काय घडलं होतं त्या रात्री, तू आश्रमातच गेली होती का? मग आता साक्षी आता नाटक करते आणि रडतच म्हणते की नाही चैतन्य, मी तिकडे गेलेच नव्हते. अरे मला यातून तू सोडव ना प्लीज, त्या मधुकर पाटीलने माझ्यावर खोटे आरोप लावले आहेत असं म्हणून ती चैतन्याला मिठी मारते. आता रागातच चैतन्य मनातल्या मनात म्हणतो, एवढा मोठा ट्रॅप लावूनही ही मुलगी काही खरं बोलली नाही, आता अजून काय करावं जेणेकरून ती सर्व काही खरं सांगेन. दुसरीकडे Priya आणि नागराज हे दोघेही घराजवळ ती डेड बॉडी घेऊन येतात आणि म्हणत असतात की आता पुढे सगळं काही ठीक होणार, 90% तर काम फत्ते झाले आहे, आता फक्त 10%च राहिले असं नागराज म्हणतो. मग आता Priya म्हणते आता किल्लेदार आणि सुभेदार फॅमिलीलाही कळू देत की pratima कायमची गेली आहे आणि तिचा विषय ते डोक्यातून तरी काढतील, म्हणजे आपण तव्यावर फक्त पोळी भाजायची असं नागराज म्हणतो. तुला असंच म्हणायचं आहे ना? तेव्हा Priya म्हणते हो असंच म्हणायचं आहे. इकडे आता Arjun आणि Sayali चैतन्यबद्दलच डिस्कस करत असतात की चैतन्याने अजूनपर्यंत फोन का केला नसेल कळतच नाही. तेव्हा आता Arjun म्हणतो मला वाटत नाही सहजासहजी साक्षी काही खरं सांगेल. Sayali म्हणते हो मलाही तेच वाटतंय. Arjun म्हणतो की ती त्याला जास्त हर्ट करू शकत नाही, कारण ही केस संपेपर्यंत तरी तिला त्याची खूप गरज आहे. मग आता थांब मीच त्याला कॉल करतो असं म्हणून Arjun आता चैतन्याला कॉल करत असतो. इकडे आता Arjun चा आलेला कॉल चैतन्य पटकन रिसीव्ह करत नाही. ती विचारते काय रे चैतन्य कुणाचा कॉल आहे? मग आता तो म्हणतो पंकजचा आहे. तर म्हणून तो तिच्यासमोरच तो फोन उचलतो, पण बोलण्यासाठी लगेच हळूहळू बाहेर जातो. त्यावेळी साक्षी मनातल्या मनात विचार करते की ती द्विधा मनस्थितीमध्ये मी अडकले आहे, आता काय करावं कळत नाही. Arjun कोणते पुरावे अजून गोळा करणार आहे त्याकडे लक्ष देऊ की या मूर्ख चैतन्याला सांभाळू, मला तर काही कळतच नाही असं आता साक्षी रडकुंडीला येतच म्हणते. इकडे Arjun हा Sayali ला म्हणतो त्याच्या शेजारी साक्षी आहे असं वाटतंय. तर दुसरीकडे चैतन्य हा जरा बाहेर बोलायला येतो आणि साक्षी बाहेर येते की नाही याकडे लक्ष ठेवत तो Arjun ला म्हणतो त्या साक्षीसमोर आज मी खूप मोठा राडा केला तरीही ती काहीच बोलली नाही. अरे एवढी ती लेचीपेची असती तर आपण वर्ष घालवलं असतं का या केसमध्ये? त्यावेळी Arjun म्हणतो मला वाटलंच होतं साक्षी एवढी साधी मुलगी नाही आहे, पण आपण हिंमत हारायला नको, पण पुन्हा एकदा प्रयत्न करू आणि सगळं काही ठीक होईल, तू काळजी करू नको. त्यावेळी Sayali देखील चैतन्याला धीर देत म्हणते चैतन्य भाऊजी नक्कीच तिच्या विरोधात आपण आत्तापर्यंत एवढे पुरावे गोळा केले आहेत, यापुढेही आपल्याला मिळणार 100% खात्रीने मी सांगते. त्यावेळी आता Arjun पुन्हा म्हणतो हे बघ जास्त तिला काही विचारू नको, नाही तर उगीच संशय यायचा. Sayali देखील म्हणते की ती माणसं आहेत ना खूप खुनशी आहेत, तुमच्या जीवाला सुद्धा काही बरं वाईट करू शकतात, त्यामुळे तुम्ही काळजी घ्या.
तेव्हा आता चैतन्य ठीक आहे असं म्हणतो आणि रिस्क घ्यायला नको म्हणून तो लगेच फोन देखील ठेवतो. Arjun आणि Sayali ला चैतन्याचं खूप टेन्शन येतं. Sayali म्हणते, वाघाच्या गुहेमध्ये चैतन्य सर राहत आहेत, मला तर खूप टेन्शन येतं त्यांचं. त्यावेळी Arjun म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, चैतन्य हा खूप हुशार मोहरा आहे आपला. आणि अजून एक गोष्ट, जोपर्यंत साक्षीचा हेतू साध्य होत नाही ना तोपर्यंत ती चैतन्याला काहीच करू शकत नाही, त्यामुळे आपण अशी हिंमत हारायलाच नको. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये कल्पना ही Sayali कडे येत Arjun च्या लहानपणीची तिला कपडे दाखवते, म्हणते कसं असतं ना, अशी लहानपणीची दुपटी आणि कपडे असतात ती वापरलेली गेली असल्यामुळे त्यामध्ये एक वेगळीच माया असते. मलाही असं वाटतं तुमच्या मुलांनी ही कपडे घालावी. तेव्हा Sayali ला जबर धक्काच बसतो. नंतर आता Arjun हा घरी येतो आणि घरी आल्यानंतर कल्पना लगेच म्हणते, तू आता जास्त वेळ फक्त घरी थांबायचं, कामावर जायचं नाहीस आणि Sayali ला दुखवायचं नाही. Arjun Sayali रूममध्ये येतात तेव्हा Arjun विचारतो, मम्माचं हे काय चाललं होतं? ती म्हणते की त्यांना वाटतंय की आपण आपल्या बाळाची तयारी करतोय. तेव्हा Arjun कोमातच जातो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.